Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत शनिचौकात दुकानदारांमध्ये दे दणादण, मुख्याधिकारी ठोंबरे साहेब कारवाई कधी होणार? अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहर असलेल्या शनी मंदिर जवळ दुकानदारासमोरील फलक लावण्याच्या कारणावरून दोन व्यावसायिकांमध्ये हाणामारीची घटना घडली आहे. मारहाण होत असताना अनेक बघ्यांनी यावेळी गर्दी केली होती. राहुरी शहरातील अनेक ठिकाणी काहींनी अतिक्रमण करून आपली दुकाने थाटली आहे. शहरातील मुख्य ठिकाण म्हणून ओळख असलेल्या शनी मंदिर परिसरात सकाळी दहा वाजेच्या दरम्यान दुकान चालकांमध्ये दुकानासमोर फलक लावण्याच्या कारणावरून वादावादी झाली. या वादावादीचे रूपांतर मारामारीत झाले आणि मारहाण करताना अनेक जाणाऱ्या येणाऱ्यांनी बघ्यांची गर्दी केली होती. राहुरी शहरातील शनी चौक, आडवी पेठ, प्रगती शाळा रोड, नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, भगीरथीबाई शाळा कॉलेज रोड, सरकारी ग्रामीण रुग्णालय या परिसरात मोठ्या प्रमाणात टपऱ्या टाकून अतिक्रमण करण्यात आले असताना राहुरी पालिकेने याबाबत कारवाई करणे गरजेचे आहे. नको त्या ठिकाणी डिजिटल फलक लावू नये असा ठराव केलेला असतानाही या आदेशाला अनेकांनी हरताळ फासल्याचे दिसून येत आहे. राहुरी नगरपालिकेने शिवाजी चौक, शनी चौक, नवी पेठ, नाका नंबर पाच या परिसरात फलकबंदीचा आदेश यापूर्वी काढलेला आहे. मात्र काही महाभाग सर्रासपणे अनेक दुकानदारांनी आणि वाढदिवस साजरा करणाऱ्यांनी फलक लावून शहरात विद्रोपी करणारा प्रोत्साहन दिलेले आहे. राहुरी नगरपालिका कारवाई करणे गरजेचे असल्याचे नगरपालिकांमधून रिटेक राहुरी नगरपालिकाने कारवाई करणे गरजेचे असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. यावर राहुरी नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे काय निर्णय घेतात याकडे अनेकांचे लक्ष लागले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.